संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क: अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा रायगड. Phone number 02192264888, 9168308081.
देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय रविवारी पाहायला मिळाला. बोरघाटात खाजगी बसचे ब्रेक निकामी झाल्याने बस दरीत कोसळताना एका झाडाला अडकली आणि 35 लोकांचे प्राण वाचले. पुण्यातून गगनगिरी महाराजांच्या आश्रमात दर्शनासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी साक्षात मृत्यूच समोर पाहिला, परंतु दैव बलवत्तर म्हणून या साऱ्यांचे प्राण वाचले.
पुण्यातून खोपोलीतील गगनगिरी महाराजांच्या आश्रमात दर्शनासाठी 3 खाजगी बसमधून 115 ज्येष्ठ नागरिक रविवारी सकाळी येत होते. एकता यात्रा ट्रस्ट, पुणा केम्ब्रिज विद्यालय आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातून निघाल्यानंतर अमृतांजन पुलाजवळ काही काळ थांबल्यानंतर खोपोलीकडे येत असताना एका बसचे MH 12 FC 9096 break निकामी झाल्याचे चालकाच्या लक्षात आले. त्यामुळे चालकाने गाडीतील प्रवाशांना सावध करतानाच बसवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र तीव्र उतार असल्याने शिंगरोबा मंदिराजवळ बस संरक्षक कठड्याला धडक देऊन खोल दरीत कोसळत असताना एका झाडावर जाऊन अडकली. बसचे ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात आल्यावर गाडीतील प्रवाशांच्या पोटात भीतीचा गोळाच उठला होता. मात्र देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय आल्याने गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकांचे प्राण वाचले. अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, देवदूतची team, IRB, Delta Force, Borghat police, सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ साठेलकर यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढत उपचारासाठी खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात पाठवून दिले.
पुण्यावरून एक साधारण 110 115 लोक 3 गाड्यांमध्ये लक्झऱ्यांमध्ये देवदर्शनासाठी निघालो. पुण्यावरून आल्यावर अमृतांजनला थोडं थांबलो, सगळ्यांनी ते घाटातलं दृश्य बघितलं आणि तिथून निघालो. निघाल्यावर त्या पुलाखालून त्या आमच्या तिन्ही गाड्या आल्या. उतार आणि यू टर्न होता. त्या यू टर्नवर आमच्या गाडीचं ब्रेक फेल झालं आणि आमची गाडी सगळ्यात पुढं होती. आमची जी लक्झरी होती ती त्याच्यामध्ये साधारण एक 40 एक 35-40 लोकं होती.
केवळ दैव बलवत्तर म्हणून या ज्येष्ठ नागरिकांचे प्राण वाचले, अन्यथा मोठा अनर्थ ओढवला असता. अपघातग्रस्त ठिकाणी नगरसेविका माधवी रिठे, पूजा साठेलकर, शेखर जांभळे, तात्या रिठे हे सुद्धा अपघातग्रस्तांना मदत करत होते. Bureau report, Sanvad Marathi.
Sanvad Marathi, Raigad जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. अपडेट रहा आमच्या सोशल साईटसोबत. लाईक करा आमच्या फेसबुक पेजला, फॉलो करा ट्विटरवर किंवा बातम्या आणि व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.